नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Krushidut Mangesh Gade स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज आपण आपल्या दोडक्या या पिकाला पहिली आळवणी करणार आहोत. साधारणतः आता जर्मिनेशन स्टेज आहे आपली, बीज आपलं अंकुरण होत आहे. तर अशा वेळेस काय ड्रिंचिंग करायची, कोणती मॉलिक्यूल वापरायची या हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग बघूया की कशी ड्रिंचिंग करायची ती.
तर शेतकरी मित्रांनो, आता आपली प्रॉपर जर्मिनेशन स्टेज चालू आहे. काही ठिकाणी आपल्याला दोन दोन पानं आलेले दिसत आहेत, तर काही ठिकाणी आपल्याला मोड उगवताना दिसत आहेत आणि काही ठिकाणी आपली बी ही फुगव फुगलेल्या अवस्थेत आहे. तर अशा वेळी आपल्याला ही ड्रिंचिंग करायची आहे, जेणेकरून आपल्या बियाण्याची उगवण क्षमता चांगली होईल आणि आपलं जर्मिनेशन हे शंभर टक्के होण्यास आपल्याला मदत होईल. या ठिकाणी आपण बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण बावस्कर टेक्नॉलॉजी यांचं जर्मिनेटर हे प्रोडक्ट या ठिकाणी वापरत आहोत. जर्मिनेटरचे खूप सारे फायदे आहे. हे जर्मिनेशनसाठी खूप मदत करतं, ज्याच्यामुळे आपल्या बियाण्याची उगवण क्षमता वाढणार आहे. त्याचबरोबर डेव्हलपमेंटसाठी आपल्याला खूप फायदे होणार आहेत. आणि त्याचबरोबर आपण जी एस पी क्रॉप सायन्सचं क्रॉप गोल्ड हे एक प्रोडक्ट घेतलेलं आहे. याच्यामध्ये खूप सारे मायक्रोन्यूट्रिएंट्स, अमिनो ॲसिड्स वगैरे आहेत, जे की आपल्या प्लांटच्या ग्रोथसाठी खूप महत्त्वाचं कार्य करतात. या ठिकाणी आपण बघू शकता copper, ferrous, manganese, potash, molybdenum यासारखे सूक्ष्म अन्नद्रव्ये ह्या प्रोडक्टमध्ये आहेत. तर यांची आपण ड्रेंचिंग करणार आहोत आपल्या दोडक्याच्या बागेमध्ये. तर याच्यामुळे आपल्या पांढऱ्या मुळ्यांची वाढ वगैरे चांगल्या पद्धतीने होते, सीड जर्मिनेशन आपलं चांगलं होतं. असे अनेक सारे आपल्याला फायदे आहेत. चला तर मग बघूयात. तर अशा पद्धतीने आपली ड्रिंचिंग चालू आहे. साधारणतः एका रोपाला एक पन्नास एम एल पाणी पडलं पाहिजे, पन्नास एम एल औषध आपलं ड्रिंचिंगचं त्या रोपाला पडलं पाहिजे. अशा हिशोबाने आपल्याला ड्रिंचिंग करायची आहे. आपण ड्रेंचिंग करण्या अगोदर प्रॉपर ड्रीप देऊन घेणार आहोत. एखादा तास आपल्याला ड्रीप द्यायचा आहे, जेणेकरून ड्रिंचिंग केल्यानंतर आपलं जे औषध आहे ते व्यवस्थितरित्या सगळीकडे पसरून जाईल, एकाच जागी जिरणार नाही. तर अशा उद्देशाने आपण ड्रीप द्यायचा आहे. तर या ठिकाणी आपली व्यवस्थितरित्या ड्रेंचिंग चालू आहे. अशा पद्धतीने आपण ड्रेंचिंग करू शकता.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि Krushidut Mangesh Gade या शेतकरी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.